हाय फ्रेंड्स, कसे आहात? तर माझी आत्ता पूजा झाली आहे. तर तुम्हाला माझी पूजा कशी वाटली तेही सांगा आणि तुम्ही सगळेजण कसे आहात? तर मी खूप छान आहे. कालच कार्यक्रमावरून परत आले. तर आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे फ्रेंड्स. तर ती रेसिपी काय आहे आणि खूप छान रेसिपी आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे. तर रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपला पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा फ्रेंड्स. हां, तर फ्रेंड्स, मी आज बनवणार आहे हिरव्या मुगाची हिरव्या मिरचीतली आमटी. तर यासाठी मी हे मूग भाजून शिजवून घेतलेले आहेत आणि वाटणासाठी मी काय घेतलं आहे तुम्हाला दाखवते. तर इथे पहा फ्रेंड्स, मी इथे घेतली आहे मिरची, इथे लसूण, इथे थोडंसं आलं आणि इथे कोथिंबीर. तर ही बघा सानू, हाय का सानू? तर सानूची नेहमी घाई असते की मी काही स्वयंपाक बनवत असू तिला पहिले किचन वाट्यावर बसून ते बघायचं असतं मी कशी बनवते, काय बनवते. तर सानू, तू आज स्कूलमध्ये गेली होती? तर चला फ्रेंड्स, मी पहिले वाटण बनवून घेते आणि मग पुढची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा फ्रेंड्स, आपलं वाटण तयार आहे. हे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. चला आता रेसिपी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. तर हे बघा फ्रेंड्स, मी गॅस चालू करून त्याच्यावर कढई ठेवलेली आहे आणि इथे एक कांदा कापून घेतलेला आहे. तर तो कांदा आपल्याला परतण्यासाठी कढईमध्ये टाकायचा आहे. तर चला आपण पहिले कांदा परतून घेऊया. तर हे बघा फ्रेंड्स, किती छान दिसते ना हे असं शिजवलेलं. मला तर खायला खूप आवडतं. तुम्हाला आवडतं की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आपण कांदा परतून घेऊया. कांदा थोडासा बारीकच कापायचा आणि जास्त पण कांदा ह्याला टाकायचा नाही, कारण आपण याची आमटी बनवणार आहोत. ही आमटी माझ्या मिस्टरांना खूप आवडते. तर आज संध्याकाळच्या जेवणामध्ये ही मुगाची आमटी, हिरव्या हिरव्या मिरचीतली मुगाची आमटी, त्यानंतर ही खीर दिसते तुम्हाला, खीर शेवयाची किती छान दिसते ना. तर ही खीर छान आहे ना. हे बघा फ्रेंड्स, किती छान आहे ही खीर आणि ज्वारीची भाकरी. असा आज माझा मेनू आहे आणि राईस. तर तुमचा संध्याकाळच्या जेवणामध्ये काय काय आहे आज ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे बघा, कांदा परतून घेते.
पूर्ण लाल करायचा आहे कांदा आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर चला मी कांदा लाल झाल्यावर तेल टाकते आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा फ्रेंड्स, मी आता तेल टाकलेलं आहे आणि आता यामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकणार आहे. तर चला आपण याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकूया. तुमच्याकडे ही भाजी कशी बनवतात हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा फ्रेंड्स, मी याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. तर आता हे छान मस्तपैकी तेलामध्ये लाल होऊन द्यायचं आहे. तर यापैकी मी थोडेसे मूग सानूसाठी काढून ठेवणार आहे, कारण की ही मी भाजी तिखट बनवणार आहे ना, मग हे असे मूग ती नुसती मीठ टाकून स्पूननी खाते. तर हे बघा फ्रेंड्स, मी तिच्यासाठी एवढेसे मूग काढून ठेवले आहेत आणि ही बाकीच्या मुगाची मी आमटी बनवणार आहे. तर तुम्हाला माझ्याकडून आणखी कोणती रेसिपी हवी आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या ज्या कमेंट येतील की आम्हाला ही रेसिपी हवी आहे ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर फ्रेंड्स चला आपण कांदा लाल करून घेऊया आणि मी तुम्हाला परत दाखवते. तर हे बघा फ्रेंड्स, इतका कांदा लाल करून घ्यायचा आहे. तर चला आपण त्यामध्ये आता हे वाटलेलं वाटण टाकूया. तर हे बघा फ्रेंड्स, ह्याच्यामध्ये आपण वाटण टाकलेलं आहे. आता हे वाटण थोडंसं परतायचं आहे, मग याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकायची आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मी यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे. वाटण छान परतायचं आहे की कच्च्या मिरचीचा वास जाईपर्यंत आपल्याला हे वाटण परतायचं आहे. किती छान कलर आला आहे ना फ्रेंड्स. आणि त्यामध्ये आता हे शिजवलेले मूग टाकायचे आहेत. झाली रेसिपी. वाटण परतलेलं आहे, आता यामध्ये मी मूग टाकते. तर हे बघा फ्रेंड्स, मी यामध्ये मूग टाकले आहेत आणि आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. तर हे बघा फ्रेंड्स, यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण की आम्हाला थोडी पातळ हवी आहे भाकरीसोबत चुरून खायला. तर मी आता ह्याच्यामध्ये टाकते आहे मीठ, कारण मी शिजताना थोडंसं मीठ टाकलं होतं, त्या हिशोबाने मी आता मीठ टाकते. तुम्ही पण तुमच्या चवीनुसार मीठ टाका. आणि भाजीला कलर किती सुंदर आला आहे फ्रेंड्स, तुम्ही बघू शकताय, दिसते की नाही छान. तर या सगळ्यांनी भाजी खायला. तर फ्रेंड्स, मी चवीनुसार मीठ टाकत आहे. हे बघा, बस. आम्ही जास्त मीठ खात नाही, जास्त खारट आम्ही खात नाही, त्यामुळे आम्हाला कोणालाच जास्त खारट आवडत नाही, पण ही भाजी खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा करून बघा आणि तुमची भाजी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता ही एक 5 मिनटं आपल्याला उकळून द्यायची आहे, बाकी भाजी तयार. आणि ही गरम गरम भाकरी आणि गरम गरम ही भाजी, वाव, विचारायलाच नको, इतकी सुंदर लागते. तर चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली आणि इथून पुढेही अशा रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.
Bye, tata.
खात राहावा आणि माझी रेसिपी बघत राहावा. तर ही बघा सानू, तर ती म्हणते bye, tata,
Tata, good night.
Good night, bye. चला फ्रेंड्स, भेटू पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. चला तोपर्यंत बाय.